5 जुलै रोजी एक ऐतिहासिक क्षण घडला. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे तब्बल 19 वर्षानंतर एकाच मंचावर एकत्र आले. यामुळे या मेळाव्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं. अनेकांच्या मते मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या युतीची ही सुरुवात ठरू शकते. नमस्कार, मी अमोल कोते पाटील आणि भारत न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. शनिवारी वरळी डोममध्ये पार पडलेल्या या विजयी मेळाव्याला प्रचंड गर्दी झाली होती. सकाळपासूनच मनसे आणि शिवसेनेचे कार्यकर्ते डोमच्या बाहेर जमू लागले. काही कार्यकर्त्यांनी गेट तोडून आत प्रवेश मिळवला, काहींनी थेट गेटवरून उडी मारली. युवा ते ज्येष्ठ अशा सगळ्या वयोगटातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वरळी डोमची आसन क्षमता सुमारे 8 ते 9 हजार असली तरी सभागृहाबाहेरही हजारोंचा जनसागर जमलेला होता. ज्यांना आत प्रवेश मिळाला नाही त्यांच्यासाठी LED screen आणि स्पीकरची सोय करण्यात आली होती. कार्यक्रमापूर्वी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेऊन काही गोष्टी स्पष्ट केल्या. गर्दीच्या अतिरेकामुळे मनसेचे प्रकाश महाजन यांनाही पोलिसांनी थोडा वेळ अडवलं होतं. दुपारी 3 वाजेच्या सुमारास राज ठाकरे शिवतीर्थहून निघाले, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे मातोश्रीवरून रवाना झाले. नियोजनाप्रमाणे दोघंही एकाच वेळी स्टेजवर आले. सुरुवातीला दोघांनी एकमेकांना भेट दिली आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमांना वंदन करण्यात आलं. राज ठाकरे भाषणासाठी उभे राहिले आणि सन्माननीय उद्धव ठाकरे आणि माझ्या तमाम मराठी बांधवांना संबोधित करत त्यांनी भाषणाची दमदार सुरुवात केली. त्यांनी मराठीसाठीची लढाई आणि हिंदीतून थोपवली जाणारी जबरदस्तीवर थेट हल्ला चढवला. कोणालाही न विचारता हिंदी थोपवायची ही वृत्ती आम्ही सहन करणार नाही, असं स्पष्ट करत त्यांनी त्रिभाषा सूत्र, केंद्राच्या भूमिकेवर आणि फडणवीसांच्या भाषिक धोरणावर खरमरीत टीका केली. त्यांनी मराठीचा मुद्दा केवळ भाषेपुरता न ठेवता तो अस्मितेच्या पातळीवर नेला. हिंदी भाषिक राज्य मागास आणि आम्ही का शिकायचं हिंदी, असा थेट सवाल केला. राज ठाकरेंनी अनेक नेत्यांची नावं घेत इंग्रजी मीडियममध्ये शिकलेल्यांविषयी भाष्य केलं आणि मराठीशी तडजोड करणं ही गोष्ट संस्कारावर अवलंबून असल्याचं ठामपणे सांगितलं. त्यानंतर उद्धव ठाकरे उभे राहिले. त्यांनी भाषणाची सुरुवात सन्माननीय राज ठाकरे आणि तमाम मराठी जनतेला संबोधित करत केली. आज राज आणि मी एकत्र मंचावर आल्याचं दृश्य हेच सर्वात महत्वाचं आहे, असे ते म्हणाले. उद्धव ठाकरेंनीही मराठी अस्मिता, हिंदी सक्ती, महाराष्ट्राची लूट आणि भाजपची भूमिकेवर घणाघात टीका केली. त्यानंतर स्पष्ट सांगितलं, आम्ही कुणावर दादागिरी करणार नाही, पण कुणाची दादागिरी सहनही करणार नाही. त्यांनी भाजपवर अनेक आरोप करत महाराष्ट्राच्या संसाधनांचं गुजरातकडे वळवणं, मुंबईवर चाललेली कुरघोडी आणि शिंदे गटाच्या गद्दारीवर बोचरी टीका केली.
मराठी म्हणजे महापालिकेपुरतं नाही, तर तो महाराष्ट्राचा आवाज आहे, असं त्यांनी ठणकावलं. कार्यक्रमाच्या शेवटी राज ठाकरे पुन्हा स्टेजवर आले. त्यांनी उपस्थित सर्व नेत्यांना व्यासपीठावर बोलावलं. सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड, अजित नवले, प्रकाश रेड्डी, दीपक पवार आणि अनेक मान्यवर. त्यानंतर आदित्य ठाकरे, अमित ठाकरे आणि तेजस ठाकरे यांनाही व्यासपीठावर आमंत्रित करण्यात आलं. या दोघांनी स्पष्ट संकेत दिले, ही केवळ एकत्र येण्याची सुरुवात आहे. आता महाराष्ट्र बघतोय की ठाकरे बंधूंची ही जुळलेली मैत्री राजकीय युतीमध्ये रूपांतर घेणार का? तुम्हाला काय वाटतं? मराठी अस्मितेसाठी हे ऐक्य टिकणार का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशीच राजकीय आणि सामाजिक बातमी विश्लेषणासाठी भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.